तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. याचं नाव आहे Thrilling Yatra. तर आज तुम्हाला दिसतच असेल जसं की मागे आपण कुठे आलो आहे, छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मंदिरात आलो आहे आपण भिवंडी इथे. तर आत्ता इथे खूप सुंदर मंदिर बांधले, तर आपण आज जाऊ आणि आज बघू कसं काय आहे. इथे एवढी ही पार्किंग एरिया आहे सगळी. हे जे सगळे लावलेत ना त्याच्यावर आपल्याला इन्फॉर्मेशन आहे. तर इथं बघा, जसं की अफजल खानाचा वध केलेला ती वाले, असे खाली एक इन्फॉर्मेशन आहे जी इंग्लिशमध्ये पण भेटते आणि एक मराठीमध्ये पण भेटते. हे खूप सुंदर मंदिर गेलेलं आहे. हे बघा, जागा खूप अशी सुंदर प्रकारे वापरली आहे इथे. तर ह्या साईडला आहे बघा, इथे इन्फॉर्मेशन आहे सगळी. जसं की तर पावनखिंडमध्ये आपल्याला एक दाखवलेलं की शिवा काशीद करून एक होता, ज्यांनी महाराजांचं म्हणजे डुप्लिकेट बनवलेला तसा. तर इथं पण तशी पुरेपूर इन्फॉर्मेशन आहे, जसं की वीर शिवा काशीद पूर्ण इन्फॉर्मेशन आहे आणि सगळं दाखवलं इथं व्यवस्थित मॅनरमध्ये. तर मंदिरात एक एक जी घडलेत ना गोष्टी त्यांचे प्रॉपर इन्फॉर्मेशन दिले एक अशा टाईपमध्ये, आणि खाली त्याच्यात दिले की कोणत्या डेटला झालं आणि काय. आता इथं बाजीप्रभू देशपांडे यांचं दिले 1615 ते 1660 असं इथं दिले, सगळी इन्फॉर्मेशन प्रॉपर दिलेली आहे इथे.
छत्रपती शिवाजी राजांचं हे जे आपण मंदिर पाहतो आहे, हे एक शक्तिपीठ आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आपल्याला जाणायचा असेल, पाहायचा असेल, वाचायचा असेल किंवा त्या इतिहासाला आपल्याला आपल्या अंतःकरणामध्ये साठवायचं असेल तर शिवरायांचा पुस्तकाच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून, वाङ्मयाच्या माध्यमातून जो पराक्रम रेखाटला गेलेला आहे, आपण त्या पद्धतीनं शिवराय समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तसेच गडकिल्ले असतील, शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर जाऊन आपण सगळे शिवभक्त छत्रपती शिवाजी राजांना जाणण्याचा प्रयत्न करत आहोत.
पण केवळ छत्रपती शिवाजीराजे पुस्तकापुरता, पॉकेटापुरता मर्यादित न राहता छत्रपती शिवाजीराजांचं एखादं प्रेरणास्थान असावं की जिथून शिवरायांचा इतिहास जगला जाईल, जगवला जाईल, घडला जाईल किंवा घडवला जाईल, हा एक दृष्टिकोन ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे एक शक्तिपीठ आहे. आणि ते शक्तिपीठ आत्ताच्या जे शिवभक्त आहेत, कारण आता आपण पाहतोय छत्रपती शिवाजीराजांवर श्रद्धा असणारे हजारो लाखो शिवभक्त आहेत, पण आज आपल्याला महाराष्ट्र स्वराज्यासारखं घडताना दिसत नाही आहे. याचं एकमेव कारण की ही जी सगळी पिढी आहे, ही पिढी शिवरायांवर प्रेम करते, पण ती भावनिक दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजीराजांवर प्रेम करते. त्यांची श्रद्धा आहे, पण त्या श्रद्धेला कुठेतरी भावना आहे. पण शिवाजीराजांच्या संदर्भामध्ये किंवा त्यांची जी स्वराज्याची संकल्पना आहे, ती संकल्पना आपल्याला जर सत्यात उतरवायची असेल तर शिवाजीराजे आपल्याला भावनिक उचलून जमायचं नाही, आपल्याला वैचारिक छत्रपती शिवाजीराजे उचलायला हवेत. आज आपण पाहतो अनेक छत्रपती शिवाजीराजांवर बोलणारे वक्ते आहेत, व्याख्याते आहेत, साहित्यिक आहेत, पण आपल्याला शिवरायांना अपेक्षित महाराष्ट्र घडताना दिसत नाही, ती पिढी घडताना दिसत नाही, ती त्यांची धोरणं आपल्याला एखाद्या विशिष्ट प्रयोगामध्ये राबवताना दिसत नाही. याचं एकमेव कारण आहे की आपण सगळे भावनिक आहोत आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की छत्रपती शिवाजीराजे वैचारिक युवकांच्या मस्तकात, त्यांच्या मनगटात निर्माण व्हायला हवेत. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजीराजांचं भिवंडी तालुक्यातील श्री क्षेत्र मराडेपाडा इथे उभं असलेलं एक शिवपीठ आहे किंवा एक मंदिर आहे. खरं म्हणजे शिवाजी राजांना देवत्व प्रदान करणं हा आमचा मुळाच हेतू नाही आहे, पण आज कुठेतरी शिवाजींचा इतिहास राजकारण्यांच्या माध्यमातून पुसला जातो आहे. छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास काही विद्रोही लेखकांच्या माध्यमातून पुसला जातो आहे. छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास आज काही डाव्या विचारधारा असतील किंवा इतर विचारधारेतून पुसला जाण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून तो इतिहास पुनर्जीवित व्हावा आणि आत्ताची जी सुशिक्षित पिढी आहे किंवा आगामी काळातील जी लहान बालकं आत्ताची आहेत त्यांच्यासमोर शिवाजीराजांचा जिवंत इतिहास त्यांना कळावा आणि त्याच्यातून त्यांची सुरुवात व्हावी म्हणून या शक्तिपीठाची निर्मिती आहे. आता केवळ हे एक शक्तिपीठ नाही आहे, इथे येऊन केवळ लोक आज दर्शन घेत आहेत असं नाही आहे, तर इथे आम्ही इतिहास संशोधन केंद्रही निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. भविष्याच्या काळामध्ये शिवरायांच्या काळातली पिढी निर्माण व्हावी याच्याकरता एक आधुनिक आणि ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अशा एका शैक्षणिक प्रणालीचा आम्ही निर्माण करणार आहोत की ज्यामध्ये विद्यार्थी केवळ शिक्षणच घेणार नाही, तर शालेय शिक्षणाबरोबर तो आध्यात्मिकही शिक्षण घेईल, त्याचबरोबर तो ऐतिहासिकही शिक्षण घेईल आणि शिवरायांच्या काळामध्ये निर्माण असलेल्या ज्या सगळ्या संकल्पना होत्या की आज आपण पाहतोय छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श व्हिएतनाम घेत आहे, आज आपण पाहतोय छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास जर्मनीने उचललेला आहे, आज आपण पाहतोय आपल्याही काही प्रकल्पांमध्ये शिवाजीराजांच्या काळातली तंत्रव्यवस्था, त्यांची जी धोरणं आहेत ती वापरली गेलेली आहेत. आणि म्हणून याच्या पुढेही या पिढीला ते कळावं या दृष्टिकोनातून आमचा असा प्रयत्न असेल. इथे एखादं शौर्य प्रशिक्षण केंद्र जे कंटिन्यू चालेल, म्हणजे जिथे अनेक प्रकारची शिबिरं घेतली जातील. आज आपण पाहतोय इथे रक्तदान शिबिर घेतलं जातं, इथे शेकडो तरुण रक्तदान करतायत. त्यामुळे हे जे अगदी शिवाजीराजांच्या श्रद्धेनं परिपूर्ण भरलेलं हा जो प्रकल्प आहे आणि हे जे मंदिर उभं आहे, या मंदिराचे जे संस्थापक आहेत डॉक्टर राजूभाऊ चौधरी, त्यांनी स्वतःची जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. स्वतःच्या पुंजीचे चार पैसेही त्यांनी इथे लावू दिले. आणि शिवक्रांती प्रतिष्ठानची एक संघटना इथे काम करते की ज्या युवकांच्या माध्यमातून हे मंदिर उभं राहिलेलं आहे. आणि हजारो लाखो शिवभक्तांनी इथे स्वतः प्रत्यक्ष येऊन भेट दिलेली आहे. आणि अनेक आश्रयदाते आहेत की ज्यांनी पुढाकार घेऊन अनेक प्रकारचं दातृत्व दाखवून या मंदिराच्या उभारणीला एक चांगल्या प्रकारचा हातभार लावलेला आहे. खरं म्हणजे मी कृतज्ञ आहे या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांचा आणि आपल्यासारख्या यूट्यूबर्सचा की ज्यांनी हे जे शक्तिपीठ आहे ते आज महाराष्ट्रभर जगभर पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न असेल की काहीतरी चांगलं निर्माण करता येईल. आमचा प्रयत्न असेल छत्रपती शिवाजीराजांना अपेक्षित त्यांचं कार्य उभं करता येईल आणि तोच आमचा हा अल्पसा प्रयत्न असेल, खारीचा प्रयत्न असेल. आम्हाला शिवराय होता येणार नाही, कारण ते जगातल्या कुठल्याही व्यक्तिमत्वाला शक्य नाही. आम्हाला त्यांचे निष्ठावंत मावळे होता येतील की नाही याची शंका आहे, कारण त्या मावळ्यांची निष्ठा आज आपण पाहिली तर आज आपल्याला तशी निष्ठा जगभरात कुठे पाहायला मिळत नाही. पण आम्हाला कुठेतरी छत्रपती शिवाजीराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचा एखादा कण होता आला, एखाद्या चिरेबंदी वाड्याची वीट होता आली किंवा एखाद्या त्यांच्या किल्ल्याच्या दगड होता आला तरी आम्ही आम्हाला उपकृत समजू. त्यामुळे डॉक्टर राजूभाऊ चौधरी, शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व मावळे आणि अनेक आश्रयदाते यांची खरं म्हणजे ऋणनिर्देश करणं आज कर्मप्राप्त आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. आमच्या सगळ्यांच्या मनगटात मस्तकात नवनागाचं तुम्ही बळ भरा, जेणेकरून आम्हाला आमच्या माध्यमातून का होईना एक चांगले प्रयत्न करता येतील आणि राष्ट्रासमोर एक आदर्श छत्रपती शिवाजीराजांचं कार्य निर्माण करता येईल. हाच आमचा याच्या पाठीमागचा मानस आहे. धन्यवाद.
जसं आता आपल्याला त्या निषेध महाराजांनी सांगितलं, म्हणजे जे ट्रस्टी आहे तिकडचे आता सध्या सगळं सांभाळतात इकडे, त्यांनी सांगितलं आपल्याला की या मंदिराची निर्मिती कशी केली आणि त्यांच्या मागची भावना काय होत्या त्यांचे. आता इथे शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचे सगळे फोटो आहेत आणि सगळे इन्फॉर्मेशन आहेत. कधी त्यांनी कोणते युद्ध लढले, काय काय झालं, ते सगळं पण दाखवलं इथे. छत्रपती शिवाजी महाराज धैर्यवंत आणि शूर, स्वराज्याचा धर्मरक्षक, सर्व धर्मांचा सन्मान करणारा राजा. छत्रपती शिवाजी महाराज धैर्यवंत आणि शूर, सर्व धर्मांचा सन्मान करणारा असा आमचा राजा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आपल्याला हे शिकवतो की आपल्यावर कितीही अडचणी आल्या तरी आपला धीर, धैर्य, मेहनत आणि चांगुलपणा यांनी आपण यश मिळवू शकतो.